नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही मधू लाडू खात असते. तेवढ्यामध्ये ही राजश्री आता या मधूकडे खीर घेऊन येते आणि बोलते की अगं तुला उपवास नाही का राणी, तू तर लाडू खाते. अगं मी आज खूप दिवसातून ही खीर बनवली आहे. जेव्हा आजारी पडले होते त्यानंतर मी स्वयंपाकघरात गेले पण नव्हते. आज खूप दिवसातून मला ही खीर बनवावीशी वाटली. तू बघ बरं ही खीर कशी झाली ती. राघवला पण गोड खायचं नाही आणि सिंधूचा पण उपवास आहे, त्यामुळे तू ही खीर टेस्ट करून बघ कशी झाली आहे नेमकं, असे पण राजश्री ही या मधूला बोलते आणि एक चमचा खीर या मधूच्या तोंडामध्ये ही राजश्री घालते. हे सर्व कृष्णा ही जवळ उभं राहून गपचीप बघत असते. त्यानंतर मधू ती खीर खाते आणि बोलते की छान आहे खीर, असे पण मधू ही आता या राजश्रीला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की मधू ही छान तयार होऊन इकडे कृष्णाच्या रूममध्ये येते. कृष्णाच्या रूममध्ये जी साडी ठेवलेली असते ती कपाटामधून साडी काढते आणि ही मधू बोलते की कृष्णा, तू माझ्या राघवला माझ्यापासून हिरवण्याचा प्रयत्न करते ना, मी बघ अजून तू मला ओळखलेलं नाहीये, कशी आहे मी, असे पण मधू ही आपल्या हातात ती साडी घेऊन आपल्या मनाशी बोलते. राघवचं फक्त माझ्यावर प्रेम आहे आणि ज्यावेळेस तुम्ही दोघी ह्या राघवच्या आयुष्यात आल्या त्याच्या अगोदरपासून राघव मला ओळखतोय, असे पण मधू ही आपल्या मनाला सांगते. माझ्यापासून राघवला कुणी लांब नेऊ शकत नाही आणि राघवला मिळवण्यासाठी मी किती प्रयत्न केले, असे पण आता ही मधू आपल्या मनाशी बोलते आणि त्या साडीच्या बॉक्समधून एक साडी अशी बाहेर काढते. ती साडी आता ह्या कृष्णाची असते. ही जी लाल रंगाची साडी आहे ना आणि ही साडी घालून तुला पूजा करायची आहे ना, आता मी ह्या साडीवर असं केमिकल मारणार आहे की केमिकल मारल्यानंतर ही साडी पूर्णपणे अगदी व्हाईट होऊन जाईल, असे पण ही मधू आपल्या मनाला सांगते. ज्यावेळेस ही साडी पांढरी होईल ना त्यावेळेस आता ही पांढरी साडी घालून तुला काकू वटपौर्णिमेची पूजा करूनच देणार नाही, असे पण ही मधू आपल्या मनाशी बोलते. अगं मला जर तू वटपौर्णिमेची पूजा करून देणार नाही तर मी पण तुला कशी वटपौर्णिमेची पूजा करून देणार, असे म्हणत ती साडी आता ही मधू पूर्णपणे बेडवरती आथरवते आणि त्यावर आता ही केमिकल टाकणार. तर आता ही मधू ती केमिकलची बाटली आपल्या जवळ घेते. त्यानंतर मधू ती या पूर्ण साडीवर केमिकल टाकून देते आणि खूप खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऋतुजाने आता या पूजेची तयारी पूर्णपणे केलेली असते, पूर्णपणे ताट सजवलेलं असतं. तेवढ्यात राजश्री तिथे जाते. राजश्री बोलते की काय करू ऋतुजा, तुझी तयारी झाली का पूर्ण? तर आता ऋतुजा बोलते की हो. त्यानंतर आता ही राजश्री बोलते की बघू दे तू तुझं ताट कसं सजवलं ते. त्यानंतर ही राजश्री बोलते की सिंधूचीच थाळी एक नंबर असणार आहे, कारण तिने खूप छान सजवलेली असणार आहे आणि सिंधूच माझी खूप सुंदर दिसणार आहे, असे पण आता ही राजश्री या ऋतुजा आणि मधूला सांगत असते. तेवढ्यामध्ये तिथे मधू आणि काकू पण येतात. तेवढ्यामध्ये काकू तिथे येतात. काकू बोलतात की काय चाललंय तुमचं नेमकं, असं शाळकरी मुलींसारखं तुम्ही का नेहमी भांडता? तर राजश्री बोलते की नाही हो काकू, आम्ही नाही भांडत.
त्यानंतर इकडे आता ऋतुजा या राजश्रीला बोलते की काय हो तुमची सून, काय तिचा अवतार, काय तिची भाषा, काय तिचे केस, असे आता ऋतुजा या राजश्री समोर बोलते. ते ऐकून मधू खूप खुश होते. त्यानंतर राजश्री बोलते की नाही, माझी सून म्हणजे माझी सिंधू त्या कपड्यामध्ये सुद्धा खूप सुंदर दिसते. त्यानंतर ही ऋतुजा नाही असं बोलते. तर आता ही राजश्री बोलते की आता बघ ती सुंदर साडी घालून तयार होऊन येईन, बघ मग माझी सिंधू कशी दिसेल ती, असे पण राजश्री या ऋतुजाला बोलते. दुसरीकडे आता रूममध्ये ही सिंधू आता छान साडी घालून तयार होते. तेवढ्यामध्ये राघव तिथे जातो. तर आता ही सिंधू बोलते की अरे लंबू, तू कधीपासून असं मावाल्यासारखं वागतोस रे, तू तर पोलीसवाला आहे ना. त्यानंतर आता कृष्णासमोर हा राघव येऊन उभा राहतो. तर आता सिंधू ही या आरशामध्ये बघत असते. त्यानंतर इकडे हा राघव बोलतो की खूप सुंदर दिसते सिंधू तू. त्यानंतर इकडे ही कृष्णा या राघवला विचारते की तू इथे कशाला आला. त्यानंतर इकडे राघव बोलतो की अगं आईने मला तुझ्याकडे पाठवलंय, तिने सांगितलंय की पूजेची सर्व तयारी झाली आहे, सिंधूला बाहेर पाठवून दे आणि तेच मी तुला सांगायला इथे आलो असल्याचं राघव या कृष्णाला बोलतो. त्यानंतर इकडे ही कृष्णा बोलते की माझं सर्व आवरून झालेलं आहे, मी मस्त I liner लावला, शॅडो लावला, लिपस्टिक लावली, परंतु काहीतरी माझ्या मेकअपमध्ये नक्कीच कमी आहे लंबू, असे पण आता ही कृष्णा या राघवला बोलते. त्या साडीच्याच लुकमध्ये काहीतरी कमी असल्यासारखं माझ्या मनाला वाटतंय, असे पण आता ही कृष्णा राघवला बोलते. त्यानंतर राघव बोलतो की थांब बरं, सरळ उभी राहा. तर आता ही कृष्णा या राघवच्या सांगण्यानुसार अगदी सरळ उभी राहते. तर राघव आता ती साडी बघू लागतो. त्यानंतर राघव आता या सिंधूच्या अगदी जवळ जातो आणि आरशाला जी टिकली लावलेली असते ती टिकली घेऊन राघव आता स्वतःच्या हाताने सिंधूच्या कपाळावरती ती टिकली लावतो. तेव्हा ही सिंधू आता या राघवकडे बघते. या सिंधूला टिकली लावतो आणि बोलतो की आता तू कंप्लीट वाटते. त्यानंतर सिंधू ही राघवकडेच खूप प्रेमाने बघते. नंतर इकडे आता ही सिंधू आरशामध्ये बघते आणि बोलते की खरोखर राघव तू मस्त डोकं लावलंस रे आणि खरोखर आता मी बघ कशी ब्युटीफुल दिसते ते, असे पण आता ही कृष्णा राघवला बोलते. राघवला थोडंसं हसू येतं. राघवच्या मोबाईलवरती कॉल येतो. आता हा राघव आपला मोबाईल काढतो, तेवढ्यात राघवचा मोबाईल खाली पडतो आणि तो मोबाईल घेण्यासाठी राघव खाली वाकतो. तर आता बेडवरती एक ताट केलेलं असतं आणि हे सर्व काही राघव बघतो. त्यानंतर राघव उठून उभा राहतो. त्यानंतर राघव आपल्या मनाशी बोलतो की मला माहीत आहे तू माझी सिंधूच आहे आणि नक्कीच माझी सिंधू माझ्यासाठी उपवास करणार हे माझ्या मनाला माहीतच होतं आणि खरोखर आज तू माझ्यासाठी उपवास केला हे बघून मला खूप आनंद झाला, असे पण राघव आपल्या मनाला सांगतो. इकडे असं बघायला मिळतं की इकडे आता हा राघव आता फोनवर बोलत असतो. त्यामध्ये सिंधू तिथे तयार होऊन येते. तर राघव बोलतो की आज आमच्या घरी कार्यक्रम आहे, त्यामुळे मला यायला थोडासा वेळ लागेल, त्यामुळे जाधव ते काम तुम्हालाच बघावं लागेल, असे पण आता राघव फोनवर बोलत असतो. तर सिंधू खूप सुंदर दिसत असते. तेव्हा मात्र राघव ह्या सिंधूकडेच एकटक बघत राहतो, राघवकडे सिंधू सुद्धा बघत राहते. पुढे असं बघायला मिळतं की राघव आता या सिंधूकडे एकटक बघत राहतो आणि या सिंधूला बोलतो की सिंधू तू खरंच खूप सुंदर दिसतेस, असे पण राघव या सिंधूला बोलतो.
ताट या राघवच्या हातात देते आणि बोलते की तुला काय वाटतं मला चिकनी म्हणायला? अरे मला ह्या साडीने खूप कम्फर्टेबल वाटते, मला असं वाटतं की हे चेंज करून टाकावं आणि मस्त ड्रेस घालावा, मी आता चेंज करून येते असेही कृष्णा या राघवला बोलते. त्यावर राघव बोलतो की नाही कृष्णा, अगं प्लीज आईसाठी सुद्धा तू ही साडी राहू दे, तुझ्या अंगावर ही साडी खूप खुलून दिसते असे पण राघव या कृष्णाला बोलतो. त्यानंतर ही कृष्णा बोलते की हो राजश्री, आईसाठी तर मी ही साडी ठेवते. त्यानंतर ही कृष्णा बोलते की चल पटकन, मुहूर्त टळून जाईल, एकदा की मुहूर्त टळला की ती फडफड माझ्यावरच फडफड करेल असे पण ही कृष्णा आता राघवला सांगत असते. तेवढ्यात तिथे मधू ही गुपचूप ह्या राघव आणि सिंधूचं बोलणं ऐकत असते. राघव ते पूजेचे ताट घेऊन थोडंसं पुढे जाऊ लागतो. तेवढ्यात आता ह्या सिंधूच्या साडीवर या मधूने केमिकल टाकलेलं असतं आणि साडीचा रंग अचानक असा व्हाईट होऊ लागतो. हे सर्व सिंधूच्या लक्षात येतं. आता ही सिंधू या राघवला लंबू असा आवाज देते आणि बोलते की बघ ना लंबू, माझी साडी कशी अशी व्हाईट होऊ राहिली आणि तसतसं आता ही साडीचा रंग पूर्ण चेंज होऊन पूर्ण साडी व्हाईट होऊन जाते. हे सर्व बघून आता ही मधू खूप खुश होते, कारण मधूनेच या साडीवर केमिकल टाकलेलं असतं. दुसरीकडे आता ही कृष्णा या राघवला बोलते की अरे लंबू, काय चाललंय हे, माझ्या साडीचा कलर असा चेंज होत काय चालला असे पण आता ही कृष्णा या राघवला बोलते. राघव सुद्धा बघत असतो की खरोखर सिंधूच्या साडीचा कलर पूर्णपणे बदलतोय. इकडे ही मधू आपल्या मनाशी बोलते की मी जे वागते जे बोलते ना ते खरंच करून दाखवत असते, माझ्या नादी लागायला निघालीस का, माझ्या नाकावर टिचून तू पूजा करायला चाललीस ना, आता बघ कशी पूजा करते ते, काकू तुला ह्या व्हाईट साडीवर पूजा करून देणार नाहीच असे पण ही मधू आपल्या मनाशी बोलते. ऋतुजा काकू ह्या सर्वजणी आता पूजा करण्यासाठी गेलेले असतात. तर ऋतुजा बोलते की चला मुहूर्त टळून चला, घ्या पूजा करून. परंतु राजश्री बोलते की नाही ऋतुजा थांब, मला माहीत आहे सिंधू ही माझी येणारच, कारण ती वेळेवर येते आणि थोडा वेळ आपण तिची वाट बघूया असे पण राजश्री या ऋतुजाला बोलते. तर आता ह्या राजश्रीला थोडासा त्रास होऊ लागतो हे ऋतुजाच्या लक्षात येतं. ऋतुजा लगेच बोलते की वहिनी तुम्हाला काय होतंय? तर ही ऋतुजा बोलते की वहिनी तुम्ही स्वतःची काळजी घ्या, कारण मी एकटीच इथे आहे, मला खूप भीती वाटते असे पण ऋतुजा ही राजश्रीला बोलते. नंतर असं बघायला मिळतं की इकडे आता राघव आपल्या हातामध्ये खूप काही कलर घेऊन येतो आणि ह्या सिंधूच्या साडीवर सर्व काही कलर जोरामध्ये फेकतो. तशी तशी ती साडी पूर्णपणे कलरफुल होत जाते. त्या ताटामध्ये कलर असतात तेवढे पण राघव आता त्या सिंधूच्या अंगावर जी व्हाईट साडी असते त्यावर जोरात फेकत असतो आणि तसतशी ती साडी आता वेगवेगळ्या कलरने कलरफुल झालेली असते. हे सर्व बघून राघव खूप खुश होतो, परंतु मधूचा खूप जळफळाट होतो. त्यानंतर ही सिंधू सुद्धा राघवकडे खूप प्रेमाने बघत राहते, राघव सुद्धा सिंधूकडे खूप प्रेमाने बघत राहतो. दोघेही एकमेकांकडे खूप असं प्रेमाने बघत राहतात. दोघे एकमेकांकडे बघत खूप हसत असतात, खुश असतात आणि हे सर्व बघून मधू खूप जळत असते. सिंधू ही राघवला खरोखर तुम्ही खूप डोकेबाज आहात, टॅलेंट आहात असं खुणावून सांगत असते. तेव्हा राघव तर आणखीनच खुश होतो. नंतर इकडे राघव बोलतो की आता करायची का पूजा? तर आता सिंधू बोलते की हो. त्यानंतर राघव बोलतो की ह्या वर्षी वटपौर्णिमेच्या साडीची कलर आता खूपच मस्त खुललाय असे पण आता हा राघव या कृष्णाला बोलतो. त्यानंतर असं बघायला मिळतं की आता राघव आणि सिंधू उद्याच्या भागामध्ये वटपौर्णिमेची पूजा करतात. तर आता राघव ह्या सिंधूला बोलतो की मला माहीत आहे तू सिंधूच आहे, ह्या जन्मी नाही तरी सात जन्मी मला तुझ्यासारखीच सिंधू हवी आहे, असे पण राघव ह्या आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर मित्रांनो, इकडे ही मधू घरात असते. मधू बोलते की मला माहीत आहे कृष्णा, तू माझा उपवास जाणून बुजून मोडला, पण आता बघ मी तुला काय करते ते, असे पण ही मधू आपल्या मनाशी बोलते. तर मित्रांनो, आता पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.